नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्ताने कुडूस येथे रक्तदान शिबिराचे आयोजन. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्त शिवसेनेचे ठाकरे गटाकडून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. तेवीस जानेवारी रोजी हे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये सुमारे सहासष्ट नागरिकांनी रक्तदान केले, तर पंचायत समितीच्या लहानगे मॅडम यांनी प्रथम रक्तदान करून महिलांनी पुढाकार घेऊन मोठ्या संख्येने रक्तदान करावे असे आवाहन केले. या कार्यक्रमाची सुरुवात शिवसैनिक जनार्दन भेने यांनी केली असून अनेक वर्षापासून हा कार्यक्रम अखंडितपणे पार पडत आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन धनंजय पष्टे सर यांच्या हस्ते करण्यात आले असून यावेळी कुडूस सरपंच राजेंद्र कोंगिल व उपसरपंच डॉक्टर गिरीश चौधरी यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी कुडूस विभागातील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच माथाडी कामगार सेनेचे पदाधिकारी परशुराम भोईर यांनी सुद्धा आपल्या कार्यालयामध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून जयंती साजरी केली. यावेळी मात्र शिंदे गटाचे सुनील पाटील यांनी या कार्यक्रमास भेट दिली व त्यावेळी उबाठा गटाचे शिवसैनिक माणिक भोईर, संतोष पाटील व वैभव ठाकरे यांच्यामध्ये आणि सुनील पाटील यांच्यामध्ये बाचाबाची झाली. आम्ही ठेवलेल्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला यायची गरज काय, असे वैभव ठाकरे यांनी ठणकावले. कुडूस विभागात दोन ठिकाणी जयंती साजरी केली गेली, मात्र शिंदे गटाकडून कोणत्याच ठिकाणी जयंती साजरी केली गेली नाही. तुम्ही जर कट्टर शिवसैनिक असाल तर तुम्ही सुद्धा जयंती साजरी करा, आम्ही ठेवलेल्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला यायची गरज काय, असे सुनावले. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी वाडा ब्युरो किरण दुपारे.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त कुडूस चिंचघर अ, विभागाने तसं अ, रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा अ, पन्नास एक रक्तदाते आत्तापर्यंत झालेले आहेत. शंभर रक्तदाते अ, पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे. या रक्ता रक्तदानासाठी प्रत- अ, शिवसैनिकांनी जो मोलाचं योगदान योगदान केलेलं आहे, अ, मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. पुढे पुढे.
आज आपण अ, बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे रक्तदान शिबिराचं आयोजन करतो. त्याप्रमाणे कुडूस येथे आज आपण रक्तदान आयोजन केलेलं आहे. आणि शिवसैनिक कसा आहे त्याचं उत्तम ज्वलंत उदाहरण म्हणजे एकनिष्ठ शिवसैनिक ठाकरे गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे हे गटाचे सर्व शिवसैनिक आजपर्यंत एकही मनुष्य, एकही शिवसैनिक इथनं बाजूला गेला नाही आणि अत्यंत उत्स्फूर्तपणे याला प्रतिसाद दिला आहे आणि हे असंच प्रतिसाद आमच्या कुडूस विभागातर्फे मिळत राहील ही आम्हाला अपेक्षा आहे. आणि बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे ती शिवसेना अखंड जोरात राहील आणि पुढे भगवा नक्कीच या महाराष्ट्र शासनावरती आपला ध्वज फडकवल्याशिवाय राहणार नाही ही आम्ही ग्वाही देतो. नाही नाही एवढं जवळ आला संपला काम ना.
आज वाडा तालुक्यामध्ये कुडूस विभाग आयोजित शिवसेना बाळासाहेब ठाकरे उद्धवजी गट गेले काही वर्षापासून शिवसेनेचे एक अ, उद्दिष्ट आहे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. या संदर्भामधून गेल्या काही वर्षापासून कुडूस येथे दरवर्षी मोठ्या स्वरूपामध्ये जास्तीत जास्त ब्लड डोनेशन कसं होईल असं आमच्या शिवसैनिकांकडून होत असते. आणि दरवर्षी, यावर्षी तर जास्त उत्सुकता आहे. दरवर्षी सत्तर साठ सत्तरच व्हायच्या, यावर्षी शंभर वलटून जातील अशी आम्हाला अपेक्षा आहे. फार उत्सुकतेने शिवसैनिक रक्तदान शिबिरासाठी येत आहेत आणि आतापर्यंत तर आमचे पन्नास झालेत. याच्यानंतर अजून पन्नासच्या पण फुल लाईन लागलेली आहे आणि मोठे यावेळेस आम्ही शंभर ओलांडू अशी आम्हाला गॅरंटी आहे. आणि जास्तीत जास्त ब्लड डोनेशन करतील आणि जे ब्लड डोनेशन करायला येतील त्यांना आमच्याकडनं सदिच्छा आहेत आणि त्यांचं अभिनंदन करतो. असेच आमचा आमच्या रक्तदान शिबिरामध्ये सामील व्हावं व जास्तीत जास्त रक्तदान करावं हीच आमची सर्वांची अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.